जय शिवराय. मित्रांनो, आपण शंभू शौर्यगाथेच्या मागच्या व्हिडिओमध्ये ऐकले व पाहिले की दक्षिणेत उतरल्यानंतर औरंगजेबाने पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागातील म्हणजेच नाशिक व अहमदनगरमधील किल्ल्यांना वेढे घालायला सुरुवात केली. त्यातील रामशेजचा वेढा आपण सविस्तरपणे पाहिला. या भागात आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे मुघलांनी मराठ्यांच्या ताब्यातील गडकिल्ल्यांना वेढे घातले व त्याच्या विरुद्ध कशा प्रकारे मुघलांना हैराण करण्यासाठी मराठ्यांनी त्यांच्याच ताब्यातील प्रदेशांवर चढाई केली व लुटमार करून मुघलांना त्रस्त करून सोडले. रामशेज सोबतच मुघलांनी वेढा घातलेल्या इतर किल्ल्यांची आपण आता प्रथम माहिती घेणार आहोत. त्यातील दुसरा किल्ला म्हणजे साल्हेरगड. साल्हेर किल्ला हा नाशिक जिल्ह्यात बागलाण तालुक्यात आहे. शहाजादा मोहम्मद अज्जम याला साल्हेरचा किल्ला घेण्याच्या कामावर नेमण्यात आले. त्या किल्ल्याला वेढा घालणे अशक्य होते, कारण तो इतर किल्ल्यांप्रमाणे नव्हता. त्याच्या भोवती प्रचंड दऱ्या होत्या. लाखो स्वार आणि शिपाई जरी जमले तरी वेढा घालणे अशक्य होते. बागलाणचा फौजदार व मुल्हेरचा किल्लेदार नेक नामदार खान याने त्या भागात उत्तम व्यवस्था ठेवली होती. साल्हेर व मुल्हेर यातील अंतर 6 कोसापेक्षा जास्त नव्हते. साल्हेर किल्ला जिंकण्याच्या हेतूने नेक नामदार खानाने मराठा किल्लेदार फोडला. त्याने त्याला मोठमोठी आश्वासने दिली, भेटीदाखल वस्तू पाठवल्या आणि मान सन्मानाची प्रलोभने दाखवली. त्याच्याकरिता नेक नामदार खानाने 4000 मनसबदारीच्या नेमणुकीचा हुकूम मागवला. या सर्व आमिषांना किल्लेदार बळी पडला व हा किल्ला मुघलांच्या हाती पडला. अशा प्रकारे संघर्षाच्या जीवावर नाही तर फितुरी करून रामशेज प्रमाणे मुघलांनी साल्हेरवर पण आपला कब्जा मिळवला. त्याच्या पुढचा किल्ला पाहूयात मित्रांनो, त्र्यंबकगड. त्र्यंबकगड नाशिकमध्येच आहे. रामशेजचा वेढा, साल्हेरचा लढा याच काळात मुघल त्र्यंबकगड घेण्याचा प्रयत्न करत होते. 1682 ला किल्लेदारास लाच देऊन फितुरीने हा गड घेण्याचा प्रयत्न मुघलांनी केला. तो प्रयत्न अयशस्वी झाला. पुढे 1684 मध्ये लढून हा गड घेण्याचा मुघलांनी पुन्हा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न सुद्धा अयशस्वी झाला. शेवटी 1689 ला, कधी मित्रांनो, तर 1689 ला जेव्हा सगळीकडून स्वराज्याचे लचके तोडण्याचे काम सुरू होते तेव्हा किल्लेदाराला बादशहाच्या कृपेचे आमिष दाखवून हा किल्ला मुघलांनी घेतला. रामशेज, साल्हेर, त्र्यंबकगड सोबतच नाशिक जिल्ह्यातील औंढा, पट्टा, कांचनगड, अंकाई, टंकाई, हनुमंतगड, आवळा, जावळा इत्यादी ठिकाणी मराठे व मुघल यांच्या चकमकी उडाल्या. या लढाया मोठ्या नसल्या तरी एकाच वेळी सुरू असलेल्या या संघर्षावरून मराठ्यांच्या हालचालींचा विस्तार आपल्या सहज ध्यानात येतो. यातील कित्येक गडकिल्ले लढून व आपल्या लष्करी सामर्थ्याच्या जीवावर जिंकून घेण्यात मुघलांना 1684-85 पर्यंत यश आले नाही. पण स्वराज्याच्या उतरत्या काळात म्हणजे 1687-88 ला फंद फितुरीच्या जीवावर आणि खरं तर लाजीरवाण्या प्रकारे मुघल यातील काही किल्ले ताब्यात घेण्यात थोड्या प्रमाणात यशस्वी झाले. ज्यावेळी मुघल मराठ्यांच्या ताब्यातील गडकिल्ल्यांना वेढे घालत होते तेव्हा मराठे देखील निडरपणे मुघलांच्या ताब्यात असलेल्या प्रदेशावर चढाई करत होते, लुटालूट करीत होते.
जाळपोळ करत होते. त्या काही गोष्टी आपण आता पाहणार आहोत. त्यातील सर्वात पहिली लूट म्हणजे बुऱ्हाणपूरची लूट. बुऱ्हाणपूरची लूट तर आपण सर्वांनी या आधीच्या एका भागात सविस्तरपणे ऐकलीच आहे. बुऱ्हाणपूरच्या लुटीनंतर मराठ्यांचा रोख वळला तो वराडकडे. वराड म्हणजे आत्ताच्या काळातील खानदेश व विदर्भाचा काही भाग. त्यामध्ये अमरावती, जळगाव, खामगाव, अकोला, बुलढाणा, वाशिम हा परिसर येतो. 1681च्या डिसेंबर महिन्यात मराठ्यांनी अकोला जिल्ह्यातील कारंजा येथे अचानकपणे छापा घालून लूटमार केली. पुढे तिथून मराठा फौज पुढे निघाली ती मलकापूरकडे. त्यांच्या पाठी लागले होते मुघल. त्यावेळी मराठा फौज धामणगावला गेली. तिथे मराठा व मुघल यांच्यामध्ये लढाई झाली. काही लूट मुघलांनी परत मिळवली तर काही लूट घेऊन मराठे पळाले. 1681च्या एप्रिल मे मध्ये मराठ्यांची एक तुकडी औरंगाबादच्या परिसरात गेली होती. तिने मुघलांचा काही प्रदेश उद्ध्वस्त केला. त्यानंतर मराठ्यांनी जालना, अंतूर, नांदेड, बीड, पैठण येथे वेगवेगळ्या तुकड्या घेऊन अचानक हल्ले करून लूट करण्याचे तंत्र अवलंबिले होते. मराठे आपल्या थोड्याशा सैन्याच्या जीवावर चपळ व गनिमी हालचाली करून मुघलांना त्रस्त करून सोडत होते. मराठ्यांनी मुघलांच्या प्रदेशातील समृद्ध गावांवर रोख धरला होता. तिथे हल्ले करून लुटमार करणे हे त्यांनी सतत चालू ठेवले होते. मुघलांनी मराठी सरहद्दीवर व इतर गडांना वेढे दिले होते. ते वेढे परतवून लावण्याच्या कामात मराठे गुंतले असले तरी मुघलांचा मुलूक उद्ध्वस्त करून तिथे लुटमार करण्याचे धोरण त्यांनी सतत चालू ठेवले होते. अशा प्रकारे समृद्ध गावांवर व बाजारपेठांच्या ठिकाणी हल्ले केल्याचा मराठ्यांना दुहेरी फायदा होत असे. सैन्य वाढवून पोसण्यासाठी पैसा होई आणि बाजूच्या मुलखात जाऊन त्यांनी व्यापारी शहरांची नासधूस केल्याने शत्रूचे भरपूर नुकसान होत असे. अशा प्रकारे मराठे 1681 सालापासून 1685 पर्यंत मुघलांच्या हद्दीत शिरून लुटमार करत होते, छापे घालीत होते, माघार घेत होते, पळून जाऊन जाण्याचे नाटक करत होते आणि संधी मिळताच पुन्हा फिरून लढत होते. मुघलांचे अनेक सरदार आणि बरंच मोठं सैन्य अशा या लढाईंमध्येच गुंतवून ठेवण्याची योजना कदाचित छत्रपती संभाजी महाराजांनी त्या काळी आखली असावी असे एकंदर वाचनानंतर लक्षात येते. या होत्या मराठा मुघल संघर्षातील पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तर भागातील संघर्ष कथा. शंभू शौर्यगाथेच्या पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.